लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं की झोपलेल्या सरोजच्या पायाला कलाने मलम लावलेला असतो. खाली अद्वैत कलाची वाट पाहत असतो आणि कला सरोजच्या रूममधून येते आणि डायरेक्टली अद्वैतला धडकते. अद्वैत म्हणतो, अगं काय कशी फिरतेस तू घरामध्ये? त्यावरती कला म्हणते, अरे मी सरोज मॅडमच्या पायाला मलम लावायला गेले होते. अद्वैत म्हणतो, जा वरती जाऊन आराम कर, तू खूप दमली आहे, मी तुझी ही सर्व कामं करतो, किचन आवरून घेतो. आता कला वरती येऊन झोपलेली असते. कामावरून झाल्यानंतर अद्वैतसुद्धा वरती येतो आणि म्हणतो, किती दमली ही, असं म्हणत तिचे पाय चेपून देतो. आता कलाला जाग येते आणि डायरेक्टली ती लात मारते. अद्वैत पटकन खाली जाऊन पडतो तिच्या लाथेमुळे. कला म्हणते, अरे काय झालं चांदेकर, कोणतरी होतं का? त्यावरती अद्वैत म्हणतो, अगं ते गाढवासारखं कोण लात मारतं, तू गाढवच आहेस. त्यावरती कला म्हणते, पण तू वरती काय करत होता माझ्या बेडवरती? अद्वैत म्हणतो, अगं मी पाय चेपून देत होतो. कला खूप हसते आणि तिला खूप आश्चर्य वाटतं. त्याला म्हणते, जवळ ये जवळ ये, आणि त्याचे गाल ओढून त्याची खूप जास्त लाड करू लागते. अद्वैत म्हणतो, हे असं मला नाही करायचं. तर अशी ही गंमत जम्मत.